नवी मुंबईच्या महानगरपालिकेच्या आपण समोर आहोत. तर आजचा हा विशेष लाईव्हमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल युनियनच्या माध्यमातून आमरण उपोषण घेत आहेत. आज तिसरा दिवस आहे. उपोषणकर्त्यांची जे प्रकृती आहे फार गंभीर आहे, तरीसुद्धा महानगरपालिकेने आतापर्यंत त्यांच्याशी काय बोलणं झालेलं आहे या सर्व गोष्टीची आज त्यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. आपल्याबरोबर उपोषणकर्ते उमेश हातेकर आहेत, प्रामुख्याने त्यांच्याशी आज आपण बोलूयात. सर, काय सांगणार आहात इथे, काय सांगणार आहात? आज तिसरा दिवस आहे. सर्वात प्रथम तुमची प्रकृती कशी आहे, काय सांगाल? काय आतापर्यंत Navi Mumbai महानगरपालिकेचे अधिकारी तुमच्याशी संवाद साधलेला आहे, तर काय साधलेला आहे?
नाही, आता त्यांनी कोणताही ते संवाद वगैरे साधलेला नाही. त्यांनी पहिल्या दिवशी जे लेटर दिलेलं की ते 15 दिवसात आम्ही कामं करू आणि तुम्हाला सांगू म्हणून, तर त्यांच्या पालिकेच्या अधिकाऱ्यांचा जो काय आजपर्यंतचा आम्हाला अनुभव आहे त्या अनुषंगाने आज तागायत ते नुसते फिरवा फिरवीची कामं करतात, त्यांच्याकडून ठोस पावलं कोणती उचलत नाहीत. आणि एकंदरीत त्यांच्या सगळ्या या वागण्यावरनं आम्हाला असं दिसत आहे की ते कुठेतरी अधिकाऱ्यांना आणि कंत्राटदारांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहात. कारण एक महिना झाला आम्ही त्यांना पत्रव्यवहार करून आज तागायत जर ते नुसतं जर चौकशाच करत असतील तर हे आम्हाला त्यांच्यावरती संशय उत्पादन होतोय की बाबा तुम्ही नेमकं खरंच तुम्हाला नागरिकांना इकडच्या कामगारांची जी काही मागणी आहे, भ्रष्टाचार होतो तो थांबला पाहिजे, जो अधिकारी करतोय किंवा कंत्राटदार करतोय, का तुम्ही पण त्यामध्ये सामील आहेत, अशा प्रकारचा एक भास आम्हाला याच्यामध्ये निर्माण होतोय.
तर आता तुमच्याबरोबर जे भोईर होते, ह्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्टचे जे जिल्हा अध्यक्ष होते, त्यांची प्रकृती कशी आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय, काय सांगता या संदर्भात?
भोईर साहेबांना काल रात्री 8:30-9च्या दरम्यान मेडिकल टीम बघायला आली तेव्हा त्यांचा BP हाय झालेला, त्यांचा शुगरचाही प्रॉब्लेम होता. काल त्यांना इथून ॲडमिट होण्याचा सल्ला दिल्यानंतर त्यांचं वय पाहता आम्ही सुद्धा ते त्यांना उपोषण मागे घेऊन तुम्ही जावं आणि तुम्ही ॲडमिट व्हा असं आम्ही त्यांना सांगितलं आहे. तिकडे गेल्यानंतर त्यांचं ECG वगैरे, MRI वगैरे, बाकीच्या इको 2D वगैरे अशा बऱ्याच काय चाचण्या केलेल्या आहेत. बघा, मुळात हा प्रश्न आहे की आमचे पदाधिकारी असतील किंवा आम्ही असू, एवढे 2-2, 7-7, 8-8 वर्ष म्हणा किंवा माझ्या विषयामध्ये 2-2 महिने जर आम्ही पाठपुरावा करत असू, पण पालिका एवढी निगरगच्च कशी काय असू शकते की त्यांना कोणत्याच प्रकारचं गांभीर्य याच्यामध्ये उरलेलं नाही. आज प्रशासन का आलं आहे बाबा, असं पण आपण ते सांगू शकत नाही की बाबा चला, इकडचे जे सत्ताधिकारी असतील किंवा काय असतील यांच्यामुळे थांबलंय किंवा हे थांबलंय. आता तर पूर्णच्या पूर्ण ते कारभारच पालिकेच्या अधिकाऱ्यांकडे आहे. त्यांच्याकडून पण जर अशा प्रकारच्या काही गोष्टी होत असतील, गांभीर्याने जर ते लोक बघत नसतील, तर निश्चितच कुठेतरी ह्यांचे सुद्धा हात या भ्रष्टाचारामध्ये आहेत का हे बघणं गरजेचं आहे.
आज तुमची प्रकृती पाहता तुम्हाला बोलता येत नाहीये, कुठेतरी एक तुमच्या वयानुसार तुम्ही एक तरुण आहात, हा जो उपोषण आहे हा मागं घ्यायला पाहिजे असं वाटत नाही का? काय काय?
नाही साहेब, उपोषण मागे घ्यायचा विषय नाही. आज आमच्याबरोबर ज्या महिला कामगार बसलेले आहेत किंवा काय, माझ्या त्रासापेक्षा ह्यांना जो काय वर्ष दीड वर्ष कंत्राटदाराने आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांनी जो काय त्रास दिला ना तो खूप मोठा आहे. आणि तो त्रास बघता की मला माझा अजून एक 15 दिवस सुद्धा मी इथे उपोषणाला बसू शकतो. त्यांनी जो मला पत्रव्यवहार केला ना, 15 दिवसामध्ये आम्ही तुमचं हे करू, तर माझी 15 दिवस इथे बसायची तयारी आहे, परंतु यांचा निकाल लावल्याशिवाय मी इथून हलणार नाही.
तर आपल्याबरोबर माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल युनियनचे जे पदाधिकारी आहेत, तर काय सांगणार आहात? आज तिसरा दिवस आहे उपोषणाला आणि तुमचे जिल्हा अध्यक्ष ते त्यांची प्रकृती गंभीर असल्या कारणाने हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत, काय सांगता?
भोईर साहेबांना कालच ॲडमिट केलेलं आहे महानगरपालिकेमध्ये वाशीमध्ये. त्यांची प्रकृती रात्री जास्त बिघडल्यामुळे त्यांना ॲडमिट केलं आहे. त्याच्याच पाठोपाठ साहेबांची सुद्धा थोडीशी प्रकृती बिघडत चाललेली आहे, म्हणून आज दिवसभर ह्या लोकांनी डॉक्टर त्यांचे काय स्टाफ होता ते दोनदा येऊन चेकिंग करून गेलेत. त्यांचं नॉर्मल सलाईन द्यायचा सुद्धा प्रयत्न केला त्या लोकांनी, म्हणजे वा देऊया, साहेबांनी नकार दिलाय, कारण काही खाय पियायचं नसल्यामुळे त्यांनी तो नकार दिलेला आहे. दुसरी गोष्ट, आम्ही आज तिसरा दिवस ह्या उपोषणाला बसलोय. ह्या अधिकाऱ्यांना जे आमचे प्रश्न आहेत मांडलेत आम्ही, ते त्यांनी सोडवावे. जर त्यांनी सोडवलं तर आम्ही माघार घेतो, उठतो की त्यांनी येऊन सांगावं आम्हाला, लेखी द्यावं. त्यांनी जे काही लेखी दिलेलं आहे ते त्या स्वरूपात जे आम्हाला दिलं आहे ते तसं नाही आहे ना. नेरूळच्या हॉस्पिटलमध्ये मीनाताई ठाकरेमध्ये जो भ्रष्टाचार चालला आहे, जो ठेकेदार किंवा जो अधिकारी करतोय, त्यांना हे लोक बोलतायत की आम्ही 15 दिवसात त्यांना कालावधी दिलाय, 15 दिवसात तुम्हाला मी त्याचा निर्णय देतो, आम्हाला त्यांच्याशी त्यांना विषय मांडायचे आहेत. ते आम्हाला कुठेतरी चुकीचं वाटतंय. एवढा वेळ लागायला नाही पाहिजे. त्यांच्या चुका आहेत, आम्ही स्पेशलमध्ये त्यांना दाखवलं असं की बाबा हा आमच्याकडे प्रूफ आहे, यांनी लोकांचा PF नाही भरला, ह्यांनी लोकांच्या हजेरीमध्ये घोटाळा केलेला आहे, हजेरी ह्यांनी पास करतायत, हे अधिकारी असे कसे काय, म्हणजे हे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, ते ह्यांनी आम्हाला त्याचं उत्तर द्यावं, आम्ही उठू.
आपल्याबरोबर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत शरद भाऊ सरोदे. सर, काय सांगणार आहात? आज तिसरा दिवस आहे, काय सांगताय? महानगरपालिका.
आतापर्यंत वंचित बहुजन आघाडी, माथाडी कामगार युनियन आघाडीने ज्या 10 मागण्या दिल्या होत्या त्यामधल्या 8 मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. पण जी महत्त्वाची मागणी आहे, मीनाताई ठाकरे रुग्णालयामध्ये जो भ्रष्टाचार आहे आणि त्या भ्रष्टाचारामध्ये ठेकेदाराबरोबर जे अधिकारी सामील आहेत त्यांच्यावर जो कारवाई करायचा जो मागणी आहे ती मागणी इथले जो प्रशासन आहे इथलं Navi Mumbai महानगरपालिकेचं त्या अधिकाऱ्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात आहे आणि त्यामुळं त्या मागणीचा ज्या ह्याच्यावरती ठोस काही कारवाई करत नाही आणि त्यामुळे हे आंदोलन वाढत चाललेलं आहे. आज ते 3 दिवस झाले हे आंदोलन या ठिकाणी चाललेलं आहे. ते दोघं जण उपोषणाला बसले होते, त्यातले जे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत भोईर साहेब, ते त्यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना ॲडमिट केलं काल रात्री. उमेशची पण प्रकृती थोडीशी डगमगीतच आहे, म्हणजे व्यवस्थित नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जो प्रशासनाचा जो निर्धास्तपणा आहे हा खरंच म्हणजे कामगारामध्ये आक्रोश पैदा करण्यासारखा आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे आता इथून पुढे तर कामगारांची संख्या पण वाढत चाललेली आहे. कारण हे जे आहेत हे अधिकारी, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही 15 दिवसाचा टायमिंग द्या आणि 15 दिवसामध्ये आम्ही यांची चौकशी करून त्यामध्ये जर शहानिशा झाली तर आम्ही कारवाई करतो. पण हे जे भ्रष्टाचाराचं जे प्रकरण आहे याचं नोव्हेंबर महिन्यामध्ये उमेश हातेकर किंवा भोईर साहेबांनी त्यांना लेखी कळवलं होतं आणि नोव्हेंबरपासून डिसेंबरपर्यंत एक महिना त्यांना काही चौकशी करता आली नाही का, म्हणजे जाणून बुजून वेळ काढून त्या अधिकाऱ्यांना वाचवण्याचा यांचा प्रयत्न आहे.
देखील आता 15 दिवस जरी त्या चौकशीसाठी तुम्ही म्हणताय की अजून 15 दिवस जर पालिकेला दिलं तर नक्कीच ते त्याचा तपास करू शकतील.
तर 15 दिवस देणार आहे तर त्यांनी असं लेखित द्यावा ना की बाबा 15 दिवस आम्हाला द्या, आम्ही 15 दिवसात या सगळ्यांची शहानिशा करतो आणि जर ते दोषी आढळले तर त्यांच्या कारवाई करतो, असं लेखी दिलं तर या ठिकाणी उपोषण मोडीत आणता येईल. पण तसं आतापर्यंत त्यांच्याकडून कुठलाही लेखी आदेश आलेला नाही, फक्त तोंडी बोलून असं चालणार नाही. त्यामुळे या प्रशासनाने ह्या गोष्टीचं ध्यान ठेवायला पाहिजे.
तर आपल्या बरोबर या उपोषणासाठी खास भेटण्यासाठी आलेले आहेत घर हक्क संघर्ष समितीचे उपाध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्याचे खाजामिया पटेल सर. सर, काय सांगताय, आज ज्या टेंडरमध्ये तरतूद आहे त्या टेंडरची अंमलबजावणी होण्यासाठी म्हणून उपोषण करावं लागतं, काय सांगणार?
महापालिका 1992ला स्थापन झालेली आहे. 92 पासून ह्या कामगाराचं रक्तही महापालिकेचे अधिकारी आणि ठेकेदारी चुसत आहे. आणि ह्या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी व ठेकेदार या कामगारांना एकत्र येऊ देत नाही. तुम्ही वार्डा वार्डामध्ये वेगवेगळे युनियन करतात. आता उशिरा का होईना हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याचा हात पकडलेला आहे या लोकांनी आणि बाळासाहेबाच्या नेतृत्वाखाली हे कामगार युनियनला न्याय भेटल्याशिवाय राहणार नाही. कारण एवढ्या दिवस या लोकांनी 25-30 वर्ष वाया घालवले, कारण काय सेटलमेंट युनियन लीडर होते.
त्या अधिकाऱ्याबरोबर किंवा कामगाराबरोबर फक्त त्यांना मोर्चा आणायचं, आपला खिसा भरायचं, निघून जायचे. असे युनियन लीडर असल्या कारणामुळं त्यांचं काम झालेलं नाही. आता हे लोक वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर साहेबाकडे गेलेले आहेत. ते बाबासाहेबांचे नातू आहेत. ते नातू त्यांना न्याय मिळवून देईल ही आम्हाला गॅरंटी आहे. कारण मी 1989 पासून बाबासाहेबांच्या घराण्यामध्ये काम करतो. मला बाबासाहेबांचा परिवार कसा आहे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. आणि हे लोकांनी मी पहिल्यापासून बोलत होतो किंवा बाळासाहेबांची युनियन करा, सर्व कामगाराला बोलत होतो, पण कामगार काही एकजूट होत नव्हते. आता तरी कामगारांचे डोळे उघडलेत, कामगार एकत्रित येतील, एका छत्रीखाली येतील आणि ह्यांना न्याय मिळाल्याशिवाय होणार.
हे जे कंत्राटदारांना जे मोठमोठे असे डेअरिंग येतात, या सगळ्या गोष्टी होतात, त्याला कुठंतरी अधिकारी जबाबदार नाहीये?
अधिकारी काय, पालकमंत्री जबाबदार आहे. आता नगरसेवक नाहीत, सभापती नाही, महापौर नाही, ठराव मंजूर करायचं नाही करायचं, एकटाच महापौराचा फोन येतो, महापौराचा काही दबाव नाही. आता पालकमंत्री, आयुक्त व मुख्यमंत्री या लोकांना सर्व टक्केवारी पोहोचती. अजूनही 5 वर्ष इलेक्शन घेणार नाही, कारण का याला मलिदा खायला भेटतोय. हे मलिदा खाणारी लोक आहेत. ही भ्रष्टाचारी, मुख्यमंत्री भ्रष्टाचारी आहे, इथला उपमुख्यमंत्री जो पालकमंत्री आहे ठाण्याचा तो भ्रष्टाचारी आहे. याच्या पूर्वी पण पहिला पालकमंत्री होता तो पण भ्रष्टाचारी होता. म्हणून या गरिबांचं जो रक्त त्या लोकांनी चुसलेलं आहे. आता चांगल्या ठिकाणी आलेले आहेत. बाळासाहेब त्यांना जेवढं रक्त चुसलेलं आहे तेवढं रक्त बाळासाहेब काढल्याशिवाय बाहेर सोडणार नाही.
कामगारांना काय आवाहन करणार?
कामगारांना मी एवढंच आवाहन करतो, नव्या मुंबईतले जेवढे कामगार आहेत त्या सर्वांनी आपली युनियन सोडावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नातूच्या युनियनमध्ये, कामगार युनियनमध्ये सामील व्हावा. तुमचा निर्णय एका झटक्यात तुम्हाला परमनंट होईल. तुम्ही परमनंट नाही झाले तर काय नाही, पण तुमची आता यंग पोरं आलेले आहेत, ते पिढी आलेली आहे, ती परमनंट झाल्याशिवाय राहणार नाही.
खूप खूप धन्यवाद. तर अशा पद्धतीनं हा ठिकाणचा जो उपोषण आहे हा तिसरा दिवस आहे. मित्रांनो, आज तिसरा दिवस आहे. कालच त्यांच्या जोडीला जे बसलेले जिल्हा अध्यक्ष आहेत माथाडी कामगारांचे, त्यांची प्रकृती खालावल्यामुळं हे त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागलं आहे. या सर्व गोष्टीला कारणीभूत कोण असणार आहे? महानगरपालिका या ठिकाणी येऊन बोलण्यासाठी तयार नाही आहे. आपल्या गेल्या वेळेच्या लाईव्हमध्ये सुद्धा तुम्हाला मी हे खुलासा केला होता की ज्यासाठी हे उपोषणाला बसलेले आहेत ते फक्त आणि फक्त त्या टेंडरमध्ये असलेले जे तरतुदी आहेत, जे काही कायदे आहेत, ते कायदा अंमलात आलं पाहिजे, अंमलबजावणी त्याच्यावरती केली पाहिजे, जेणेकरून इथल्या कामगारांना न्याय मिळेल, यासाठी हा उपोषण आहे असं एकंदरीत दिसतंय. पाहावं लागणार आहे महानगरपालिका काय याच्यावरती पाऊल उचलतील.
यांच्या मागणी सुद्धा अनेक आहेत. इथले जे अधिकारी आहेत त्यांना निलंबन करण्यासाठी सुद्धा त्याच्यामधून त्यांनी लेखीमध्ये दिलेलं आहे. लेखीमध्ये दिलेल्या निवेदनामधील कुठल्या कुठल्या तरतुदी ते मान्य करतील आणि खरोखरच अधिकाऱ्यांना निलंबन करतील का, हा सुद्धा या ठिकाणी मोठा प्रश्न उद्भवतोय. तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास, धन्यवाद.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हातेकर साहब आगे बढ़ो, हातेकर साहब आगे बढ़ो, हातेकर साहब आगे बढ़ो, भोईर साहब आगे बढ़ो, भोईर साहब आगे बढ़ो, भोईर साहब आगे बढ़ो. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.